सहा तारखेच्या जे काही आंदोलन झालं त्यामध्ये हिरडा विषय घेतला, परंतु त्या हिरडा जो आंदोलन होतो त्या विषयावरती ते बोलणं न होता त्यांनी वैयक्तिक व्यक्तिशः आमचे बुधाजी डामसे साहेब आहेत त्यांच्यावरती जो काही आरोप केलेला आहे त्या आरोपाविषयी जे काही समोरचे दोन व्यक्ती आहेत तिटकारे आणि दिपक चिमटे यांच्या यांचा मी जाहीर शाश्वत संस्थेच्या वतीने जाहीर निषेध करते आणि आम्हाला न्याय द्यावा. त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांच्या नेहमीच आम्ही त्यांना योग्य ते त्यांच्या सोयी सवलती मिळाव्या किंवा त्यांना दोन रुपये एक्स्ट्रा मिळावे यासाठीच प्रयत्न करत आले. जी सरांनी सामाजिक कार्यामध्ये ते स्वतःचं आयुष्य झोकून देऊन कार्य केलं, आज त्यांच्या कार्याला कुठेतरी गालबोट लावण्याचं ही लोक काम करत आहेत आणि याला आम्हाला न्याय मिळावा हीच पोलीस प्रोटेक्शनाकडे माझी कळकळीची विनंती आहे.
माझं नाव बबन मावळे. मी अनेक वर्षापासून बुधाजी डामसे आणि सर्व टीम बरोबर काम करतो. जो त्या सहा तारखेचा जो कार्यक्रम झाला आणि त्यात हिरड्याचा जो बाजारभाव तर त्यांनी सांगितलं की बुधाजीमुळं हे हे बाजारभाव म्हणजे दोनशे रुपये किंवा दोनशेच्या पुढे जो हमीभाव भेटणार होता तो कमी आला. तर तसं न होता आम्ही त्या काळातला जो बाजारभाव होता एकशे सत्तर रुपये ऐंशी रुपये अशा प्रकारे आम्ही सगळ्या भावांना नेहमी हिरडा घेत आलो. सर्व आम्ही चाळीस पंचेचाळीस कार्यकर्ता आमच्या खेड, आंबेगाव, जुन्नर ह्या परिसरातून गाव गावोगावी आणि घरी घरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी फिरतोय. बुधाजींनी सांगितल्याप्रमाणे ग्रॅमचा सुद्धा आम्ही आम्ही ग्रॅम ग्रॅममध्ये एक ग्रॅम सुद्धा म्हणजे व्यापारी जे पिळवणूक करतात लोकांची पिळवणूक होऊ नये आणि लोकांना योग्य बा बाजारभाव मिळावा ह्या हेतूने आम्ही एक सगळी टीम खूप छान पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने काम करतोय. जो कालचा जो आरोप त्यांच्यावरती आले हे चुकीचे आहेत आणि ते खोडून काढण्यासाठी किंवा खोडून काढले पाहिजेत म्हणून आम्ही सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
कोणी आरोप केले?
ते दिपक चिमटे आणि तिटकारे कोणतरी संतोष तिटकारे त्यांनी केलेले आहेत.
कोणावर केले?
बुधाजी डामसे यांच्यावर.
नमस्कार, मी बुधाजी डामसे, भीमाशंकर मत्स्य कृषी वनोपज प्रोड्युसर कंपनीचं सीईओ म्हणून काम पाहतो. सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी तळेघर या ठिकाणी एक रस्ता रोको आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये दीपक चिमटे ढगेवाडी व संतोष तिटकारे उगलेवाडी या दोन व्यक्तींनी बुधाजी डामसे यांनी हिरडा हिरड्याचे दर कमी करण्याकरता प्रयत्न केले, अधिकाऱ्यांना चुकीची माहिती दिली, अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्यामुळं दोनशे रुपयाचा हमीभाव एकशे सत्तर रुपये झाला. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये वक्तव्य केल्यामुळं समाजामध्ये वेगळ्या प्रकारचा मेसेज गेला आणि आमच्या ज्या प्रोड्युसर कंपनीमार्फत हिरडा खरेदी करण्याचा जो काही कार्यक्रम होता त्याच्यावर आमच्या गावागावातल्या कार्यकर्त्यांना लोकांचे प्रश्न विचारणं सुरू झालं की असं कसं झालं, परंतु हिरड्याचं रेट वाढवणं किंवा हमीभाव देणं हे आमचं बिलकुल त्याच्यामध्ये आमचा रोल नाही. परंतु आमच्याकडनं जे काही रेट गेले त्याच्या आधारे सरासरी रेट काढून एकशे सत्तर रुपये रेट आदिवासी विभागाने फायनल केला. शबरी महामंडळामार्फत तो हिरडा खरेदी करण्याकरता त्या प्रकारचं काम केलं. तर त्यामुळं आमच्यावर त्या प्रकारचे जे आरोप झाले त्याच्यामुळं आमची समाजामध्ये हानी होत आहे, समाजामध्ये आमची बदनामी होत आहे. आणि विविध चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज फिरल्यामुळं पूर्ण दोन्ही तिन्ही तालुक्यात पुणे जिल्ह्यामध्ये जिथे जिथे हिरडा आहे तिथल्या लोकांमध्ये आमच्याबद्दल चुकीचा मेसेज गेला, आमच्याबद्दल लोकांची नाराजी निर्माण झाली आणि त्यामुळं लोकांचे प्रश्न आम्हाला विचारण्यास सुरुवात झाली. तर त्यामुळं आमची ही बदनामी जाणीवपूर्वक केली असं आमचं मत आहे. तर त्या त्या संदर्भात आम्ही आज सर्व कार्यकर्ते जाऊन पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला याच्यातून न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आम्ही हे सगळं जे काही हिरडा खरेदीचं रेकॉर्ड आहे ते आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला पावती देतो. पावतीच्या पाठीमागे हे शेतकऱ्याची पिळवणूक होऊ नये, त्यांनी कुठल्या गोष्टींवर लक्ष द्यावं याचा आम्ही डिटेल लिहिलेलं आहे. लोकजागृती करणे हा आमचा उद्देश असल्यामुळं आम्ही ग्राममध्ये लोकांचं वजन असलेलं पैसे देतो. त्यामुळं या प्रकारची आमची जी आमच्यावर जी टीका केलेली आहे त्याचं निश्चितच आम आमची एक मानहानी झाल्यासारखं वाटतं. आम्हाला त्याच्यातून लोकांकडनं वेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. त्यामुळं आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतोय. त्यामुळं आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्याला न्याय मिळणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
ते हिरड्याचा भाव तो कोण ठरवतो?
पूर्वी हिरड्याचं रेट जे होतं ते कलेक्टर ठरवत होते, परंतु पेसा कायदा अंमलात आल्यानंतर ते ग्रामपंचायतनं हिरडा खरेदी करावं अशा प्रकारचे नियोजन झालं. परंतु मध्यंतरच्या कालावधीमध्ये लीना बनसोड मॅडम ज्या आयुक्त आहेत आदिवासी विभागाच्या, त्यांनी विशेष भूमिका घेतल्यामुळं त्यांनी एकशे सत्तर रुपयांनी हिरडा खरेदी करण्याकरता महामंडळानं आदेश दिले होते.
तुम्ही त्याप्रमाणे हिरडा खरेदी करत होता?
आम्ही त्याच्यापेक्षा जास्त रेटने हिरडा खरेदी केला, म्हणजे आम्ही दोनशे रुपये पर के जी पर्यंत हिरडा खरेदी केलेले आहे. कारण दर आठवड्याला रेट वाढत जायचे, अनेक व्यापारी बाजारात हिरडा घ्यायला येतात, त्यामुळं जे रेट दर आठवड्याला वाढत जातात ते रेट वाढवण्यात आमचा मेन रोल आहे की लोकांना जास्त रेट मिळावं याकरता आम्ही प्रयत्न केले, परंतु आमच्यावर वेगळ्याच प्रकारची टीका या ठिकाणी केलेली आहे.
तुम्ही विक्री कोणाला करता? समजा तुम्हाला तुम्ही खरेदी केला एकशे सत्तर किंवा दोनशे रुपयापर्यंत तुम्ही खरेदी केला म्हणता, पण विक्री कोणाला केला तुम्ही?
आम्ही जी विक्री कर
म्हणजे कोणाला करता?
आम्ही जी आम्ही जी विक्री केली ते जुन्नरमधले काही होलसेल व्यापारी किंवा गुजरातमधले काही होलसेल व्यापारी त्यांना आम्ही विक्री केली. परंतु त्यांना साधारणतः पाच ते दहा रुपयाचं मार्जिन घेऊन आम्ही त्यांना विक्री केली.
त्यांना किती रुपयाने विक्री? मग तुम्ही एवढा तोटा का गेला? समजा आयुक्तांनी तुम्हाला एकशे सत्तरनी खरेदी करायला सांगितलं, तुम्ही दोनशेनी का खरेदी केला?
नाही, त्या कालावधीमध्ये जसं इतर व्यापारी म्हणजे तालुक्यामध्ये वीस पंचवीस व्यापारी हिरडा घेण्याकरता यायचे, आठवडे बाजारामध्ये जे व्यापाऱ्यांचा रेट असेल त्या रेटप्रमाणे आपल्याला वाढवत जाणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला हिरडा मिळणार नाही. तर त्यामुळं आम्ही त्या प्रकारे वाढीव रेटमध्ये हिरडा खरेदी केला.
तोटा झाला तुम्हाला?
नाही, आम्हाला त्यावेळेस तोटा झालेला नाही. आम्ही तो हिरडा त्या कालावधीमध्येच दहा रुपयाचं मार्जिन घेऊन होलसेल व्यापाऱ्यांना विकल्यामुळं आम्हाला तोटा झाला नाही त्याच्यामध्ये.
याला. मग आता तक्रार केली पोलीस स्टेशनला?
हो, तक्रार पोलीस स्टेशनला केली.
अं, काय केली म्हणजे काय बदनामी केली म्हणून किंवा काय?
हा, म्हणजे जे वेगवेगळ्या युट्यूबवर युट्यूबच्या मार्फत आमची व्हॉट्सअपच्या मार्फत जी काही बदनामी झाली तर त्या बदनामीच्या विरोधात आम्ही तक्रार दोन व्यक्ती विरुद्ध दिलेली आहे.
कारवाई करावी अशी मागणी तुम्ही?
हो, त्यांना योग्य ती त्यांच्यावर म्हणजे योग्य ती चौकशी करावी. त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील, आम्ही दोषी असलो तर आमच्यावर कारवाई करावी, ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करावी, परंतु त्याची चौकशी होणं आणि त्यांना बोलून घेऊन त्याच्यावर त्यांनी चुकीचा आरोप केला असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यांनी चुकीचाच आरोप केलेला आहे म्हणून आम्ही तक्रार दाखल केली आहे.
त्यावर कारवाई नाही झाली तर काय पुढं काय?
त्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सगळे आदिवासी भागातील आमचे समविचारी लोक एकत्र येऊन पुढं आंदोलनामध्ये त्याचं रूपांतर करू.